एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम आमच्या शाळेत गेल्या तीन वर्षांपासून राबवत आहे दरवर्षी आम्ही जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त राख्या तयार करतो या वर्षी आम्ही दोनशे राख्या सैनिकांसाठी पाठवत आहेत पाचवी ते नववीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मिळून या राख्या बनवल्या आहेत आपले सैनिक उन्हाळा पावसाळा हिवाळ्या तिन्ही ऋतूत सीमेवरती सक्त कडक पहारा देत असतात त्यांच्यामुळेच आपण आपल्या घरात सुरक्षित राहू शकतो अशा सैनिकांना एक राखी देऊन त्यांच्यासोबत रक्षाबंधन सादर करण्याचा आनंद आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी घेत आहोत म्हणूनच हा उपक्रम आम्ही राबवत आहोत एक राखी सैनिकांसाठी पत्ता तुम्ही काय नमूद केले सैनिकांना आम्ही आणि आमच्या सैनिकांमध्ये जे प्रेम आहे ना ते नमूद केलं नमस्कार एक राखी सैनिकांसाठी हा एक उत्तम प्रकल्प आमची शाळा गेले काही वर्ष झाले राबवते आहे याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे सर्वप्रथम पुस्तकी शिक्षणाला कौशल्याची जोड देण्याचा राखी बनवण्याचा उपक्रम विद्यार्थी या निमित्ताने शिकतात आणि स्वतःच्या हाताने सुंदर राख्या तयार करतात त्यासाठी त्यांना इथे उत्तम मार्गदर्शन दिलं जातं यानंतर तयार झालेली ही राखी सैनिकांपर्यंत पोहोचवताना विद्यार्थ्यांच्या मनात राष्ट्रप्रेमाची भावना कृतज्ञता ही भरभरून वाहत असते आणि देशाच्या सीमेवरचे सैनिक जणू काही आपले नातेवाईक का आहेत आपले बांधव आहेत ही भावना निर्माण होणं ही भावना जोपासणं हाही या मागचा संस्कार आहे आणि सैनिकांना त्यांच्या कुटुंबियांची सणाच्या दिवशी जेव्हा आठवण येत असते तेव्हा ही राखी पाहून त्यांना नक्कीच आपल्या कुटुंबियांना भेटल्याचं त्यांची राखी मिळाल्याचं समाधान मिळेल गेल्या तीन वर्षापासून महात्मा गांधी विद्यालय एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम राबवित असते त्यामध्ये विद्यार्थी स्वतः राख्या बनवतात आणि याही वर्ष आम्ही चार, चार ते साडेचार हजारापेक्षा जास्त राख्या बनवल्या या राख्या बनवताना आम्हाला खूप आनंद झाला आणि या राख्यांमधल्या काही राख्या आम्ही सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी पाठवत असतो आणि विद्यार्थिनी त्या राख्यांसोबत आपल्या प्रति असलेल्या सैनिकांबद्दल भावना त्या पत्रात व्यक्त करतात आम्ही ते पत्रसुद्धा पाठवतो आणि सीमेवर लढणारे सैनिक वारा पाऊस बर्फाची परवा न करता सीमेवर लढत असतात त्यांना आपल्या घरी जाता येत नाही रक्षाबंधनाच्या सणाच्या दिवशी म्हणून आम्ही त्यांना ही, ही राखी आणि पत्र पाठवत असतो